नमस्कार मित्रांनो, दिव्यांग एकता लक्ष ऑफिशियल चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलमार्फत आम्ही दिव्यांगासंदर्भात विविध माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आज मतिमंद गतिमंद या अपंगाच्या प्रकारात मोडणाऱ्या दिव्यांगाच्या पालकांसाठी महत्त्वाच्या सूचना सादर करीत आहोत. 1. दिव्यांगाचा ऑनलाईन अर्ज भरून यामध्ये आधार, वयाचा दाखला व राहत असलेल्या जिल्ह्यातील रेशन कार्ड इतर माहिती भरून घेतली पाहिजे. 2. मतिमंद या प्रकारामध्ये मोडणाऱ्या दिव्यांगाच्या पालकांनी त्यांचे अपंग सर्टिफिकेट आपल्या जिल्ह्याच्या सिव्हिल हॉस्पिटलमधून काढून घेतले पाहिजे. तर यासाठी अपंगाचे IQ test काढणे गरजेचे आहे. या आहेत मतिमंद गतिमंद या अपंगाच्या प्रकारात मोडणाऱ्या दिव्यांगाच्या पालकांसाठी महत्त्वाच्या सूचना. पुढील सूचना, तज्ज्ञ डॉक्टरनी तपासून हा IQ टेस्टचा दाखला मिळवता येतो. या दाखल्यामुळे दिव्यांगाच्या सोबत प्रवास करणाऱ्या पालकास 50% पर्यंत प्रवास तिकिटामध्ये सवलत मिळते. 5. दिव्यांगांना मिळणारे फायदे घेण्यासाठी त्यांच्या पालकांचे आई, वडील, भाऊ, रक्तातील नातेवाईक व पालकत्वासाठी अर्ज करू शकतात. 6. पालकत्वाचा दाखला समाज कल्याण अधिकारी यांच्याकडे विहित अर्जाच्या नमुन्यासह ऑनलाईन भरावा लागतो. 7. नॅशनल ट्रस्ट दिल्ली यांनी दिलेल्या मार्गदर्शक अटीनुसार जिल्हाधिकारी व त्यांच्या कमिटीच्या मार्गदर्शनाने हा दाखला दिला जातो. 8. पालकत्वाचा दाखला मिळालेल्या व्यक्तीस दिव्यांगाचे सर्व फायदे तोटे, आर्थिक देणे घेणे, कोणताही व्यवहार करण्याचे परवानगी मिळते. 9. पेन्शन, कर्ज, वडिलोपार्जित घर, शेती, इतर स्थावर व रोख रकमेचा सांभाळ करण्यास परवानगी मिळते. 10. कोणतीही स्थावर व वस्तू खरेदी विक्रीसाठी जिल्हाधिकारी यांची परवानगी काढावी लागेल. 11. वर्षातून एक वेळ सक्षम अधिकाऱ्याकडून स्तर पाहणी करून पालक त्या अपंगाचा सांभाळ कसे करतो हेही माहिती घेतली जाते. 12. एक वेळ मिळालेले सर्टिफिकेट कायमस्वरूपी ग्राह्य मानले जाते. 13. पालक दिव्यांगास त्रासदायक वागणूक देत असल्यास, तक्रार आल्यास पालकांवर कायदेशीर कारवाई केली जाते. मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकारी याबाबत वेगवेगळी धोरणं व अंमलबजावणी करतात. आपणास ही माहिती लवकरच व्हिडिओमार्फत मी आपणास देणार आहे. तरी ही पोस्ट पाहणाऱ्या सर्व दिव्यांग व दिव्यांग नसलेल्या लोकांनी समाजकार्य म्हणून आपापल्या सभोवताली असणाऱ्या सर्व दिव्यांगापर्यंत ही माहिती पुरवावी. नोट: आपल्या शंका व अडचणी आल्यास प्रहार दिव्यांग संघटना सहकार्य केले जाईल. धन्यवाद. आशा करतो आपणाला ही माहिती आवडली असेल व याची उपयुक्तता आपणाला नक्कीच पडेल. धन्यवाद दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, खूप खूप आभारी आहे.